नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परीट धोबी सेवा मंडळचा पूरग्रस्तांसाठी मदतीचा पुढाकार. 30 समाज बांधवांना 45,000 रुपयांची आर्थिक मदत. एक आधार आपुलकी आपलेपणा उपक्रमातून समाजातील ऐक्याचे दर्शन. सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या पुरामुळे दारफळ, सुलतानपूर, बोपळे, भोयरे, तिरे या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात हानी झाली. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. शेतजमिनी, घरे, जनावरे, दुकान वाहून गेल्यानं जीवन विस्कळीत झाले. अशा कठीण प्रसंगी सांगली जिल्हा परीट धोबी सेवा मंडळानं समाज भावनेतून पुढाकार घेत पूरग्रस्त बांधवांच्या मदतीला धाव घेतली. या उपक्रमाअंतर्गत पूरग्रस्त 30 समाज बांधवांना एकूण 45,000 रुपयांची आर्थिक मदत प्रत्यक्ष भेट देऊन करण्यात आली. पूरग्रस्तांना त्यांच्या परिस्थितीनुसार मदत पोहोचवण्यात आली. या मदतीमुळे बाधित बांधवांच्या चेहऱ्यावर आशेचा किरण दिसून आला. आपला समाजाचा हात पाठीशी आहे ही जाणीव त्यांना दिलासा देणारी ठरली. या सामाजिक उपक्रमात सांगली जिल्हा परीट धोबी सेवा मंडळचे वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष अनिल नाना साळुंखे, जिल्हा अध्यक्ष संजय साळुंखे, समाजसेवक संतोष शिंदे, सचिव सुनील शिंदे, महिला अध्यक्ष सुवर्णाताई शिंदे तसेच महिला प्रदेश उपाध्यक्ष सुनीता राक्षे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात सोलापूर जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर, वरिष्ठ उपाध्यक्ष जयप्रकाश ननवरे, समाजसेवक सावंता वाघमारे, नामदेव पावशे, शिवम घोडके, सोलापूर जिल्हा महिला अध्यक्ष मोसमीताई संतोष वरपे व प्रतिभाताई सरफळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी पूरग्रस्तांना दिलेल्या मदतीच्या स्वरूपाचे लिफाफे सुपूर्त केले. यावेळी समाजातील ऐक्य, परस्पर मदतीची भावना आणि एक आधार आपुलकी आपलेपणा या उपक्रमाचा आत्मा प्रत्यक्ष दिसून आला. या उपक्रमाबद्दल समाजातील नागरिकांनी मंडळांचं कौतुक केलं असून अशा कार्यातून समाजातील परस्पर जिव्हाळा आणि सामाजिक जबाबदारीची भावना दृढ होत असल्याचं मत व्यक्त करण्यात आले.